नमस्कार. जानकीने एवढी खटाटोप करून सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण त्यावर ऐश्वर्याने पाणी फिरवलेलं असतं. इथे जानकी आणि सौमित्राचा प्लॅन ऐश्वर्याने येऊन उधळून लावलेला असतो. त्यामुळे जानकीला ऐश्वर्याचा खूपच राग आलेला असतो. परत एकदा सर्वांच्याच मनात जानकी आणि ऋषिकेशबद्दल तिने वेश टाकलेलं असतं, गैरसमज निर्माण झालेले असतात. सर्वजण रागाने तिथून निघून जातात. त्यानंतर ऋषिकेश देखील रागाने तिथून घरी निघून येतो. त्याच्या पाठोपाठ जानकी देखील येते. आता जानकीला ऋषिकेशशी काय बोलावं ते समजत नाही. जानकी म्हणते ऋषिकेश, तेव्हा ऋषिकेश म्हणतो एक मिनिट जानकी, तू ना माझ्याशी आता नाही बोलीस ना तरी चालेल. खरंच मी आता तुला काय बोलू, कोणत्या शब्दात बोलू तुझ्याशी, कोणत्या भाषेत बोलू तेच मला समजत नाहीये. अगं आपण तिघांनी बड्डे सेलिब्रेट केला असता तर काय झालं असतं? काय तुला गरज होती त्या रणदिव्यांना बोलवायची? बघितलंस ना काय झालं माझ्या बड्डेच्या दिवशी? आज बड्डेच्या दिवशीच माझ्या, आज जन्मवारीच मला एक माझ्या डोक्यावर कलंक लागला. मी रणदिव्यांचं ऑफिस फोडलं. मी असं काहीही केलं नसून त्या ऐश्वर्याने ते सिद्ध केलं. सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवला. तिने ते कसं मॅनेज केलं, ते गुंड कोण मला माहीतच नाही. मी असं काहीच केलं नाही तरी मला आज हा कलंक लागला. माझ्यावर खोटेपणाचा परत एकदा शिक्का लागला. मी जे करत नाही तेच मला बोललं जातं, हे मला सहन होत नाही. हे रणदिवे ना खोट्या गोष्टींवरच विश्वास ठेवतात. तुला काय गरज होती त्या रणदिव्यांना बोलवायची? त्या जानकी म्हणते ऋषिकेश प्लीज प्लीज ऋषिकेश शांत व्हा, स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा ऋषिकेश म्हणतो जानकी अगं कसा शांत होऊ मी, सांग ना. अगं तिथे फक्त रणदिवेच कुटुंब नव्हतं गं, तिथे सर्व शेतकरी होते, गावातले सगळे लोक होते. त्यांच्यासमोर तो व्हिडिओ प्ले झाला आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत होतं की मीच गुंड पाठवले आणि मीच सगळी तोडफोड करायला लावली होती. अगं मी असं केलंच नाही तरी हा खोटेपणाचा, हा खोटारडेपणाचा शिक्का मला लागला. गावकरी शेतकरी माझ्याबद्दल काय विचार करतील? ते माझ्या बाजूने आता झाले आहेत. माझ्यावर त्यांनी एवढा विश्वास टाकला आहे, त्यांच्या विश्वासाला मी असा तडा नाही जाऊ देणार. पण हे सगळं तुझ्यामुळे झालं. तू जर त्या रणदिव्यांना बोलवलं नसतंस तर ती नागिन ऐश्वर्या तिथे आलीच नसती प्लॅन फ्लॉप करायला. तू का बोलावलंस तिला? ऋषिकेश जानकीला खूप काही बोलत असतो. आता मात्र जानकीची सटकलेली असते. जानकीची अवस्था अशी झालेली असते, ऐश्वर्याला खाऊ की गिळू असं वाटतं तिला. ऐश्वर्याला जाऊन चांगलं तुडतुड तुडवावं. तिने चांगल्याच जानकीच्या प्लॅनचे बारा वाजवलेले असतात. तेव्हा जानकी म्हणते ऋषिकेश शांत व्हा, अहो असा तुमच्याबद्दल कोणीही गैरसमज नाही करून घेणार. गावातली लोकं, शेतकरी सगळ्यांना माहीत आहे तुमचा स्वभाव कसा आहे तो. ऐश्वर्याच हे गाव मोडायला बसली आहे. ऐश्वर्या आणि सयाजी विखे पाटील हे गावाच्या वाईटावर टपले आहेत हे गावकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना माहीत आहे. त्यामुळे कोणीही तिच्यावर विश्वास नाही ठेवणार आणि तुमच्यावर असा अविश्वास गावकरी शेतकरी नाही दाखवणार, माहीत आहे मला. खरंच ऋषिकेश, माझं चुकलं, मला माफ करा. मी उगाच सगळ्यांना बोलवलं आणि एवढी मोठी पार्टी ठेवली. मला वाटलं की तुम्हाला आनंद होईल, फक्त तुमच्या आनंदासाठी केलं हो मी हे ऋषिकेश. खरंच मला माफ करा, मला नाही वाटलं की असं होईल म्हणून. जानकी ओवी खूप रडत असतात तेव्हा ऋषिकेश जानकी ओवी जवळ जातो आणि दोघींनाही मिठी मारतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.